नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण बनवूया ही तांदूळ कुंद्र्याची भाजी. तुम्ही बघू शकतात इथे मी नीट करून घेतली आहे. हे बघा व्यवस्थित अशी थोडी मोठी मोठीच तोडून घ्यावी लागते ती, कारण की नुसते पानं पण घेऊन जमत नाही. त्यासाठी इकडे बघा गॅस चालू करून भाजायला ठेवली. ही भाजी आपण आता भाजून घेणार आहे, तशी गरम करून पूर्ण भाजून घेणार आहे. ते बघा भाजून घ्यायची आणि धुवून घ्यायची. भाजायला ठेवली मी. तुम्ही म्हणता खरंच भाजायला लागलात का ताई? हो हे का गॅस चालू आहे. भाजून घ्यायची चांगली अशी बारीक होती आणि मग ती धुवून घ्यायची. थंडी असल्यामुळं काय इकडं चालू आहे माझा चहा थंडीचा. या चहा प्यायला मैत्रिणींनो दाखवते तुम्हाला मी भाजी धुतानी धुवून घेताना. हे बघा भाजायला चालू झाली, कमी कमी होत झाली आता. किडकं पान आलेली दाखवते तुम्हाला धुवून फोडणी घालताना. बघू शकतात मैत्रिणींनो तुम्ही, हे बघा भाजी मी भाजून धुवून घेतली. धुवून घेतल्याच्या नंतर बघा किती त्याच्यात रेती निघती, कारण की ही भाजी जमिनीला चिटकालेली असती ना, भाजून घेतल्यावरच निघती, नाहीतर बघा एवढी रेती निघत नाही. अशी आपण साधी नुसती तेलात टाकून बघा किती रेती निघली त्याच्यात. तर कधी पण अशी भाजी ही भाजायची पहिले आणि धुवून घ्यायची, मग निघते. आणि इकडं ठेवले आपण आता तेल गरम करायला. आणि हे आहेत आपले मसाले, काहीच नाही टाकायचं मला, लसण ते काही नाही आवडत, नुसतं तेल दोन पळ्या तेल टाकले. त्यात भाजी आपण स्वच्छ धुवून करून घेतली. सगळे करतात म्हणजे आपापल्या पद्धतीने, पण अशी केल्यावर चांगली पण होती. आणि ही भाजी कसं मऊ होत नाही, अशीच राहते नाही का. तशी तेलात टाकली का मग ती मऊ होती एकदम, अशी मऊ चांगली लागत नाही. मग अशी धुवून भाजून भाजून धुवून घेतली का मग व्यवस्थित लागते भाजी ही, आणि लगेच होती पण पटकन बघा, खायला पण अशी व्यवस्थित लागते. बघू शकता तुम्ही. आता आपण टाकून मीठ, एक चमचा मीठ टाकलं या चमच्यानी, हळद टाकून घ्यायची. आणि तुम्हाला जेवढं तिखट लागते तेवढं टाका, नाही तर पोरांसाठी करीत असलात तर फिक्की करा. हे बघा हे चमच्याने एक चमचा तिखट टाकले. आणि आता शेंगदाण्याचं कुट्टं टाकून शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घेऊ आपण आता आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. खूप छान लागते भाजी अशी. मिट्टूच्या मम्मीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता तिला चांगलं ताट झाकून ठेवा, नाहीतर नाही ठेवा, कारण की आपण पहिलेच भाजून घेतली ना, त्याच्यामुळे अशी व्यवस्थित भाजी होती बघा. ही व्यवस्थित हलवून घ्यायची अशी, तेलामध्ये होऊन द्यायची. आता काय पाणी बिनी तिला सुटत नाही, काही नाही, नुसती तेलातच होती ती अशी बघा पूर्ण अशी. आणि मी करणार आहे ज्वारीच्या भाकरी आणि ही भाजी. तर तुम्हाला आवडत असली तर या खायला मिट्टूच्या मम्मीच्या घरी. आणि माझ्या ही रेसिपी कशा असतात, जशा आहेत तशा आपल्या घरी साध्या आणि सोपे, जास्त मसाल्याच्या नसतातच, तुम्ही बघू शकतात. तर व्यवस्थित त्याचा कुट्टा पण आपला झालाय, सगळ्या लागलाय भाजीला. वाटलंच तर तुम्हाला आणि टाकू शकतात कुट्टा. आम्हाला आमच्या इथं सगळ्या भाज्याला कुट्टा जास्त लागतो. आता होऊन द्यायची मस्त असं मीठ पण घातले, थोडं कमी पडन थोडं टाकते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बरं का, विसरू नका मित्रमैत्रिणींनो. आणि माझ्या रेसिपी एकदम सोप्याच असतात हा, दाखवते तुम्हाला झाल्याच्या नंतर. आता बघू शकतात मैत्रिणींनो, आपली भाजी बनवून तयार झालेली आहे आणि भाकरी पण झाल्या. या जेवण करायला सगळ्याजणी. बघा एकदम अशी सुकी मस्त झाली भाजी, पाणी बिलकुल नाही त्याच्यामध्ये आणि अशी व्यवस्थित लागती पण. मी अशी नक्की एकदा ट्राय करून बघा, मिट्टूच्या मम्मीने जशी रेसिपी सांगितली तशी. आवडली तर लाईक, शेअर करा. आपली रेसिपी एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीच्या असते त्या. बघा, आवडली तर लाईक, शेअर करा बरं का नक्की जरूर. धन्यवाद सगळ्यांचं, सबस्क्रायबरचं त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद.